नमस्कार मित्रांनो, मी आहे Dipesh Bhuvad आणि दापोलीकर दीपेश या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर नवरात्र उत्सव झाला, दसरा पण झाला आणि त्याचबरोबर आज आहे कोजागिरी पौर्णिमा. तर आजच्या दिवस आमच्या वाडीमध्ये कार्यक्रम आहे, गरबा पण होणार आहे आणि त्याचबरोबर आपल्या वाडीतल्या लोकांसाठी सर्वांसाठी केशर दूध याचा पेय होणार आहे. तर बघायला जाऊया तयारी कुठपर्यंत आले. तर आता जाऊया आपण आपल्या वाडीत. तर मंडळी, आपण आता आपल्या वाडीत आलो आहे आणि इथे आपल्याला सर्वांसाठी स्पेशल केशर दूध वगैरे असं काहीतरी बनवायचं आहे. तर त्यासाठी काय तयारी चालली आहे तर ते आपण बघतोय आता. इथे आता टोपामध्ये आपण बघतोय, इथे दूध गरम करायला ठेवलेलं आहे, हे बघा. तर मित्रांनो, आपण मगाशी तयारी बघितली, त्यानंतरला मी घरी गेलो आणि बोललो घरून जेवून येऊया. जेवून आल्याच्या नंतरला आपण नाचायचं आहे, त्यासाठी मी कपडे पण बदलून आलो आणि बघूया नाचण्याचा आनंद घेऊया. सर्वजण जमा झालेत आणि आपल्या गावातले म्हणजे आपल्या वाडीतले लोकं पण आहेत आणि हळूहळू गावातली पण काही लोकं येत आहेत. तर बघूया आपण कशी नाचतायत ते आणि आमच्या वाडीतल्या नाचण्याचा आनंद सर्वांनी घ्या. तर आपण पण जातोय सर्वांसोबत आता नाचण्यासाठी. तर बघतोय आमच्या वाडीतली माणसं नाचताय आता आणि सर्वजण नाचण्याचा आनंद घेत आहेत. आपल्याला पण जायचं आहे, नाचण्याचा आनंद घ्यायचा आहे.
घरी नाश्त्याची सोय होते. तर हे बघा जलेबी पापडी सोय नाश्त्यासाठी.
परत कशाला वाटणी घालायला राहिलं ते आहे की नाही? उरून उरून दे. यातला त्यातला पाडू नका रे पोरांनो. हो देताना. प्रत्येक लक्ष ठेवून दे.
तर आता सर्व नाचून झालेत, आता नाश्ता करतायत. त्यानंतरला आता आपल्याला सर्वांना केशर दूध आहे, तर तो बघूया केशर दूध कसा आहे तो. आणि बाबा वाढतायत केसर दूध. तर हे बघा इथे बाबा केसर दूध सर्वांना वाढतायत ग्लासामध्ये. तर मंडळी आज आपल्याला आपल्या गावातला म्हणजे आपल्या वाडीतला कोजागिरीचा सण कसा आपण साजरा केला, आपण गरबा नाचून, तर तो सर्वांना पाहायला मिळाला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करून कमेंट करा. आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.